अवैध गौण खनिजाचे उत्खनन मौजा फेट्री गट नंबर अकरा बाय दोनची ईटीएसद्वारे शेतशिवारातील गौण खनिजाची मोजणी करण्याची निसर्गप्रेमीकडून मागणी. दिग्रस तालुक्यातील मौजा फेट्री गट नंबर अकरा बाय दोन या शेतशिवारामध्ये अनेक दिवसांपासून महसूल विभागाची दिशाभूल करून कमी दराने पन्नास ते शंभर रॉयल्टी चलान काढून प्रत्यक्षात मात्र एका दिवशीच पन्नास ते शंभर ट्रॅक्टरने दोन खनिजाचा माल नेण्यात येतोय व हीच रॉयल्टी चार ते पाच दिवस वापरून पाच ते सात पटीने अवैध बेकायदा गौण खनिजाची विक्री करून महसूल विभागाला चुना लावण्याचं काम बेकायदा गौण खनिजाची विक्रीधारक करीत आहेत. होणारी राष्ट्रीय संपत्तीची लूट महसूल विभागाने वेळीच थांबवावी व मौजा फेट्री या शेत शिवारामधील गट नंबर अकरा बाय दोनची ईटीएस द्वारे मोजणी करून संबंधित महसूल विभागाची दिशाभूल करून कमी रॉयल्टी दाखवून हजारो ब्रासचे अवैध उत्खनन करणाऱ्यांवर राष्ट्रीय संपत्तीची होणारी लूट तहसीलदार दिग्रस यांनी थांबवावी अशी मागणी निसर्गप्रेमी यांच्याकडून होत आहे. प्रतिनिधी सतीश झळके, दिग्रस.